श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आणि खरं तर गणपती बाप्पाचा जन्मदिवस, ग गणेश जयंती. तर त्यासाठी हे बघा, गणपती बाप्पाला तर आता मोदक आवडतात आपल्याला माहितीच आहे, पण गो गोडाचं काही देवाला नैवेद्याचं करायचं म्हणलं की एक तर येतो शिरा डोळ्यासमोर. पण आज मी अगदी वेगळी अशी रेसिपी घेऊन आलेले आहे देवाच्या प्रसादासाठी, आणि गोड पण आहे ती रेसिपी अगदी वेगळी आणि खायला पण जबरदस्त अशी टेस्ट असणारी. तर आपण खरं जर म्हणलं तर मी तिला नाव असं आहे की तांदळाचा मलिदा. तर त्याच्यासाठी बघा आता आपण रेसिपी तर बघूयाच, पण झटपट होते आणि खायला खूप टेस्टी लागते. शिरा किंवा तेच तेच दरवेळेस प्रसादासाठी बनवण्यापेक्षा या पद्धतीत काहीतरी वेगळं बनवलं, खायला छान लागतं आणि देवाला पण नक्कीच आवडणार बघा. तर काय करायचं आता, खो खोबऱ्याचं काय झालं बघा, खरं तर हे नारळ आहे, पण ते काय झालं, नारळ फोडल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी नव्हतं, त्याच्यामुळं ते जरा सुकलेलं निघलं, पण मी खिसून घेतलं. वल्ल उपलब्ध म्हणजे ते वल्लच आहे, पण ते आतमध्ये खोबरा वाळलेला होता. आणि तुम्ही तसं पाण्याचं वल्ल भेटलं तर तेच घ्या, कारण की वल्ल्या नारळापासूनच आहे हे. आणि इकडं तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळ हे कोलम आहेत, चांतारा तांदूळ, तुम्ही कोणतेही तांदूळ घेतले तरी चालतील. अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. याला असं बघा मिक्सरमध्ये बारीक असं रवाळ भरडून घ्यायचं आहे. रवाळ रवाळ काही छोटे काही मोठ्या साईजचे राहतात, पण शक्यतो रवाळ रवाळच. जो आपला मोठा रवा असतो का त्या टाईपमध्ये दोन प्रकारचे रवे असतात, एक अगदी बारीक आणि एक थोडासा मोठा. तर तशा पद्धतीत वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर याच्यामध्ये काय करायचं, दूध टाकून घ्यायचं. आता याला थोडा वेळ आपल्याला दुधामध्ये असंच भिजून ठेवायचं आहे. याच्यातलं पूर्ण हे दूध आहे ना आटेपर्यंत याला असंच भिजवून ठेवतं. लय जास्त पण दूध टाकू नका, जास्त जर टाकलं तर मग दूध आटायला म्हणजे वेळ लागन आणि काय म्हणतात ना ते शोषून घेणार नाही जास्त लय वेळ, मग ते पातळ राहीन. आपल्याला असं घट्ट बनवायचं आहे, कारण की याला वाफळून घ्यायचं आहे त्याच्यासाठी. तर बघा हे असं पुन्हा पूर्णपणे दूध याच्यामध्ये आटलं गेलेलं आहे आणि हे असं घट्ट झालेलं आहे. आता कढईमध्ये पाणी टाकले, पाणी आपण छान असं गरम करून घेतले, त्याच्यावर स्टँड ठेवला आणि त्याच्यावर जाळी ठेवून घेतली, जी पुरणाची माझ्याकडे जाळी ती. तर त्याच्यावरती जाळी ठेवल्यानंतर आता काय करायचं, एक सुती कपडा घ्यायचा, असं वरतून हातरून घेऊतं सुती कपडा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे तांदूळ आपण दुधामध्ये भिजू ठेवलेले होते हे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे बारीक असे म्हणजे आता ते घट्ट झालेले आहेत, ओलसरपणा पण आहे त्याला. तर आता याचं तोंड असं बांधून पॅक करून याला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. ही स्टेप लक्षात ठेवा बरं, दुधामध्ये भिजू टाकायचं आणि नंतर सुती कपड्यामध्ये असं जाळीवर याला वाफळून घ्यायचं. भात शिजवण्यापेक्षा असं वाफळून बारीक रवाळ केलं आणि वाफळून घेतलं की ते लवकर शिजतं ना, कारण की तांदूळ जर अख्खा ठेवला तर त्याला शिजवावंच लागेल ना पाणी टाकून. हे बारीक केल्यामुळं लवकर शिजतं. आणि इकडं काय आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते मनुके, काजू आणि बदाम घेतलेत, आवडीनुसार बाकी कमी जास्त करू शकता. आता याला एक दहा मिनटं चांगलं वाफळून घेतलेलं आहे बघा. तरी पण असं टायमिंगचं वगैरे मी सांगत नाही, कारण की थोडंसं असं खाली काढलं का याची गाठ सोडली का असं बघायचं हे पूर्णपणे मऊ झालं आहे का. आपण भात जसा बघतो ना शिजलाय का दाबून तसं बघायचं. जर थोडंफार आपल्याला वाटलं कच्चं आहे तर आणखी थोडंसं त्याला वाफळून घ्यायचं. पण मी एक दहा मिनटं ठेवलं, ते चांगलं वाफळलं, कारण की बारीक रवाळ असल्यामुळं लवकर वाफळतं ते. मग काय करायचं, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, सॉरी तूप टाकून घ्यायचं, तेलच आलं, तूप टाकायचं आहे. तूप आता चांगलं असं वितळलं की याच्यामध्ये हे आपण जे काजू बदाम आणि मनुके घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आणि याला मस्त असं लालसर छान भाजून घ्यायचं. म्हणजे काय होतं, खमंग असे त्याच्यामध्ये लागतात ते आणि हे पूर्ण मनुके तर पूर्ण कसं तुपामुळं फुगले जाते तर. आणि हो, चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतल्या अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि काहीतरी वेगळं असं माझ्या रेसिपी असतात, त्याच्यामुळं नक्कीच आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर नक्कीच करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा मनुके पूर्ण आपले फुगलेले आहेत आणि आपले काजू बदाम पण मस्त लालसर झाले. तर याच्यामध्ये काय टाकून घ्यायचं, आपण जे नारळ घेतलेलं आहे खवून ते, आता ते खोबऱ्यासारखं दिसतंय पण आता मी काय म्हणजे काय झालं ते पाण्याचं नारळ नव्हतं त्याच्यामुळं असं घरीच होतं, पण तुम्ही शक्यतो वल्लच घ्या, हे वलसरपणा आहे त्याला, ते खोबरं बी नाही ते नारळ बी नाही, असं दोन्ही दुय्यम भागावर आहे खरं जर म्हणलं तर. आणि मग त्याला थोडं परतलं की याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची. आता गोडचं प्रमाण काही काहीला अतिच गोड आवडतं, काही काहीला थोडं कमी आवडतं, त्या हिशोबाने साखर टाकायची. आता थोडंसं हलवून घ्यायचं, कारण की साखर आपली मोठी टाकलेली आहे, तुम्ही पिठी साखर जरी टाकली का तरी पण चालतं. आणि लगेच आता हे आपण जे भाताचं हे बारीक असा रवाळ हे उकडून घेतलेलं आहे हे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे चांगलं सुटसुटीत होईपर्यंत आपली साखर पण पूर्णपणे वितळली जाते त्याच्यामध्ये आणि मस्त असं ते सुटसुटीत होतं. ह्याच्या ज्या गाठी आहेत ना त्या फोडून घ्यायच्या. बघू शकता एकच नंबर किती झटपट झालेला आहे. फक्त आपल्याला थोडासा वाफळायला टाईम लागतो आणि आता थोडंसं झाकून ठेवू. झाकलं की काय होतं आणखी जास्त वाफळून निघतं आणि साखर पण पूर्णपणे ती अशी वितळली जाते, अजिबात करकरपणा राहत नाही त्याच्यामध्ये आणि मस्त असं सुटसुटीत होतं बघा हे. तर नक्कीच अशा पद्धतीत तुम्ही ट्राय करून बघा. देवाला असं काही देवाचं असलं की प्रसादासाठी नक्कीच भारी आहे बरं हे, आणि लहान मुलं पण खातील आणि मोठी माणसं सगळ्यालाच आवडेल या पद्धतीत. आता आपल्याकडं केशर उपलब्ध झालेलं नाही म्हणून आपण जो खायचा कलर आहे तो थोडासा पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मी म्हणते ना माझे रेसिपी अशा असतात उपलब्ध साहित्य जी साहित्य नाही ते साहित्य तुमच्याकडे जर असेल तर मी नक्कीच टाका म्हणून सांगते, आणि नसेल तर त्याच्यामध्ये दुसरा असा ऑप्शनल पण म्हणजे एखादा असा ऑप्शन सांगायचा की असं केलं तरी चालतं. तर त्याच्यासाठी बघा आपण कलर टाकून घेतला आहे. जर केशर असेल तर थोडंसं दुधामध्ये टाकून नक्कीच त्याच्यामध्ये टाका आणि मस्त असा कलर पण त्याला कुटं बुटं असा मस्त केशरी केशरी कलर आलेला आहे आणि अगदी सुटसुटीत झालेला. आणि मग प्लेट ठेवली आणि प्लेटमध्ये आपण आता हे काढून घेऊ. तर अगदी सुटसुटीत भरपूर असे काजू बदाम तूप नारळ आणि तांदूळ आपण दुधामध्ये वाफलून घेतलेले. तर याचा विचार तुम्ही असा करा की एवढं सगळं छान छान असल्यावर ते किती भारी लागत असेल. तर मस्त गणपती बाप्पाला याचा नैवेद्य दाखवला. गणपती बाप्पाचा जन्मानात म्हणजे जन्मदिवस आहे, गणपती बाप्पाचा बड्डे आहे, त्यानिमित्ताने ही अशी गोड गोड रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा.